आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आणीबाणीतील संघर्ष करणारे सुधाकर चिद्रवार यांचा सत्कार सोहळा संपन्न. परभणी आणीबाणीतील संघर्ष करणारे सत्याग्रही तसेच वैश्य नागरी सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भीमाशंकर चिद्रवार यांच्या कार्याचा गौरव सोहळा 3 ऑगस्ट रोजी शहरातील हरिप्रसाद मंगल कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमास राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मंचावर श्री क्षेत्र संस्थान त्रिधाराचे बाळगुरू आसोलेकर, विश्व हिंदू परिषदेचे सहमंत्री अनंत पांडे, आणीबाणी आंदोलन सेनानी तथा लेखक भास्करराव ब्रह्मनाथकर, भाजपा महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, वैश्य नागरिक बँकेचे उपाध्यक्ष तथा संयोजक सुधीर अण्णा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सुधाकर चिद्रवार यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. चिद्रवार यांनी आणीबाणी दिलेल्या योगदानाबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांनी त्यांच्या समर्पित कार्याचं कौतुक केलं. चळवळीत काम करत असताना त्यांनी वैश्य नागरिक सहकारी बँकेची परभणीत स्थापना करून सहकार क्षेत्रात मोठं योगदान दिले आहे. त्यांच्या अथक परिश्रमानेच बँकेच्या आज 15 शाखा विविध ठिकाणी कार्यान्वित झाल्या आहेत. शासनाचे विविध पुरस्कार बँकेला मिळाले आहेत. आजच्या पिढीने त्यांची प्रेरणा घ्यावी असे भावूक उद्गार यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी व्यक्त केले. सोहळ्यास मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
या देशातला नागरिक पण काही बोलत असेल तर त्याला जेलमध्ये डांबून ठेवण्याचं काम करण्यात आलं न्यायालयाला. आणि आता तर संविधानाच्या बद्दल काय काय चुकीचे अपप्रचार करत भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व जेव्हापासून ह्या देशामध्ये आलंय, बघा, आणीबाणीच्या काळामध्ये सुद्धा अटलजी असतील, या ठिकाणी सर्वच नेत्यांनी काम केलेलं आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व, संघाच्या विचारांवरती चालणारं नेतृत्व हे केवळ देश प्रथम, देशासाठी, देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी झटणारं नेतृत्व आपण बघितलेलं आहे. आणि या लोकांनी स्वतःच्या फायद्यासाठी लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम वारंवार केलं, संविधानाचा गैरवापर या लोकांनी केला. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस संविधानाबद्दल अपप्रचार करत स्वतःच्या राजकीय हेतू साध्य करण्याचा प्रयत्न यांनी केला. पण देशातील जनता सुद्धा हुशार आहे. या देशामध्ये जे जे चांगले जनतेसाठी निर्णय घेण्यात आले, जे जे देशाच्या भविष्यासाठी, देशाच्या विकासासाठी निर्णय घेण्यात आले, ते जेव्हा जेव्हा या देशामध्ये आणि या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं सरकार आलं तेव्हाच घेण्यात आले, याची जाणीव सुद्धा जनतेला झालेली आहे. आज मला सांगायला इथे आनंद होतो, राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून काम करताना मला माहिती आहे इथे अनेक वडीलधारी मंडळी आहेत की ज्यांनी उभं आयुष्य आपल्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या झेंडा फडकवत ठेवण्याचं काम केलं. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे आमदार होण्याचा या ठिकाणी मला बहुमान मिळाला आणि आपल्या नेतृत्वाने विचार माझ्यावरती विश्वास ठेवत पालकमंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून काम करण्याची इथं संधी दिली. आणि एवढ्या चांगल्या डबल इंजिनचं सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये काम करत आहे. नरेंद्र मोदीजी आज जगामध्ये आपल्या देशाची महासत्ता बनवण्यासाठी जी घोडदौड करताय, ज्या पद्धतीने काम करताय, याचा अनुभव आपण सर्वजण घेत आहोत. आणि राज्यामध्ये सुद्धा 2047 पर्यंत संपूर्णपणे विकसित महाराष्ट्र झाला पाहिजे. देशाच्या 5 ट्रिलियन इकॉनॉमीचा 1 ट्रिलियनचा हिस्सा आपला राज्य पेलेल अशी घोषणा आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली आहे. त्या दृष्टीने योजना आखल्याचं काम चालू आहे. आणि मग या विकासाच्या वाटेवरती आपला जिल्हा सुद्धा मागे राहता कामा नये, यासाठी जी संधी दिली आहे त्या संधीचा वापर करा. आज तर काकांच्या कौतुकाचा सत्काराचा हा समारंभ आहे, पण ही आपली भूमी, ही मराठवाड्याची भूमी परभणी हा नेहमी आपल्या चांगल्या चळवळीच्या लढ्याचं केंद्र राहिलेलं आहे. आणि आजच्या डॉक्टर साहेब, आजच्या जिल्ह्याला, मराठवाड्याला पुढे घेऊन जाण्यासाठी सातत्याने मी काम करत राहील एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी रजा घेते. आणि काका काकू आपल्या दोघांनाही आपल्या पुढील आरोग्यदायी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आपल्या मार्गदर्शनामध्ये चांगलं काम करण्याची शक्ती आणि चांगलं काम करण्याची आम्हाला मार्गदर्शन सातत्याने मिळत राहो एवढीच अपेक्षा व्यक्त करते, थांबते. धन्यवाद. जय हिंद.
आजचा कार्यक्रम आणीबाणीला 50 वर्ष झाले आणि आमच्या बँकेचे चेअरमन सुधाकर चिद्रवार हे 19 महिने नाशिक जेलमध्ये राहून वापस आले. त्यांचा सत्कार करण्यासाठी ठेवला होता. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री.